ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगरावर लाखो भाविकांच्या उपस्थितीत ज्योतिबाच्या खेटेला सुरुवात. चांगभलच्या गजरात आज ज्योतिबाच्या पहिल्या खेटेला सुरुवात झाली. कोल्हापूर ते जोतिबा डोंगर असा पायी प्रवासाने रविवारी ज्योतिबाचे दर्शन घेतले जाते. कोल्हापूरच्या अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन श्री ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घालण्याची आख्यायिका सांगितली जाते. हीच परंपरा चालू ठेवत कोल्हापूरचे भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत रविवारचे खेटे घालतात. कोल्हापूर शहराबरोबरच आता महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविकही मोठ्या श्रद्धेने खेटे यात्रेत सहभागी होत आहेत. आज ज्योतिबाची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली.
आज रविवारी पहिला खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे जोतिबा मंदिरात भाविक चालत आले होते. ज्योतिबाचा डोंगर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. चांगभलचा गजर डोंगरावर घुमत होता. रविवारी मध्यरात्रीपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रविवारी पहाटे चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडले. सकाळी आठ ते नऊ अभिषेक, सकाळी अकरा वाजता धुपारती, दुपारी तीन ते चार अभिषेक, रात्री पालखी सोहळा संपन्न झाला. स्थानिक पुजारी, ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीकडून डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधेसाठी जय्यत तयारी केली होती. आज ज्योतिबाची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन जोतिबा दर्शनासाठी खेटा घातल्याची आख्यायिका ज्योतिबाच्या पुजाऱ्यांकडून सांगण्यात आली. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटकातून लाखोंच्या संख्येनं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.